अमरावतीच्या कडूंचं अनोखं धुलीवंदन अमरावतीच्या अनोखं धुलीवंदन रस्ते रंगवत बच्चू कडूंनी सरकारकडे केल्या अनेक मागण्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा स्वामीनाथन आयोग मान्य करा शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या तसेच ज्या सरकारने रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युतीने शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम केलं तसेच शब्द दिला होता कर्जमाफी करू पण कर्जमाफी झालीच नाही या उलट शेतीमाला मिळाला नाही अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारने केलं एकीकडे कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज फेडावं की नाही अशी व्यवस्था व्याज मागणी होणार आहे दिव्यांगांना चार महिन्यापासून पगार नाही दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे तसेच या सगळ्या महत्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही असे बच्चू कडू यांनी म्हटले आहे खरंतर रंगपंचमी हा उत्सव आहे पण त्याला आम्ही मागणीच्या याच्यात परिवर्तित केलेला आहे ज्या सरकारनं रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युतीनं शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम केलं शब्द दिला होता का कर्जमाफी करू पण कर्जमाफी तर झालीच नाही उलट शेतीमालाला भाव पण भेटलेले नाही आणि मग अशा अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे एका इकडे एक कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात आता कर्ज फेडाव का नाही करावं अशी अवस्था ज्यामुळे व्याज माफी होणार आणि आजच्या दुहेरी अवस्थेत आमचं शेतकरी तर या सगळ्या विवंचनेत बसलेलं आहे मग दिव्यांगाच्या पगारवाळाची मागणी आम्ही केली होती मानधनवाळाची चार महिन्यापासून त्यांना पगार नाही आहे त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आणि मग हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही ते आंदोलनाचं शस्त्र असेल आणि ते अतिशय गंभीर असेल अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी